धनंजय मुंडे असतील, अशा नेत्यांना काही टार्गेट छोट्या जातीचे म्हणून केलं गेलं, असं झालंय असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, काय म्हणायचं, पैलवान बारीक असतो आणि एक पैलवान फार तगडा असतो 150 क्विंटलचा आणि एक 70 किलोचाच असतो. पण त्याची चलाखी, त्याची हुशारी, बुद्धी काम करते, त्याच्यामुळं तो 150 किलोवाल्याला पाडतो. हे कधी बी लक्षात धरा, बारीक गडी उंच गाड्याला कधी ऐकत नसतो. असते.
2 दिवसामध्ये बातम्या देखील पाहतोय, धनंजय मुंडे यांना परत मंत्रिपद दिलं जाऊ शकते अशी शक्यता देखील वर्तवली जाते, कारण की जे काही आरोप झाले होते कृषी मंत्री असताना त्यांना देखील त्या दरम्यान क्लीन चिट मिळालेली आणि जे आरोप करणारे जे होते त्यांना देखील न्यायालयाने दंड ठोठावण्यात आला.
आता आरोप झाले आणि हे सिद्ध करणं तुमचं माझं काम नाही, हे कायद्याचं काम आहे. आता कायद्याने जे काय दाखिलं सिद्ध करून बुवा आहे नाही काय ते कायद्याने दाखिलेलं आहे. आता दुसरा विषय पदाचा राहिला किंवा तुम्ही म्हणता धनंजयला डबल पद भेटावं, ज्याला करणं त्याला डर नसतीये, पापच मनात नाही आहे तर पुण्य करायची गरजच नाही. तुम्ही
वंजारी समाजाचा अधिवेशन आणि विचार मंथन मेळावा जो आहे तो पार पडलाय. मोठा प्रतिसाद जो आहे तो या मेळाव्याला आपल्याला पाहायला मिळाला आणि माझ्यासोबत Batule Baba आहेत. बाबा, खरं तर पूर्णतः मेळावा पाहिला, काय नेमकं प्रतिक्रिया, एकूणमेकाच्या विचाराची देवाणघेवाण देखील झाली?
विचाराची देवाणघेवाण म्हणजे विषय असा आहे की एक भगवान बाबाची पुण्याई आहे समाजाला आणि मुंडे साहेबाचं प्रेरणा आहे, तर ह्या दोन्हीच्या संगमने हे जी समजा समाजाचं काही थोडंफार कार्य व्यवस्थित चालतं, तर हे काही मग थोडेसे जी दूषित लोकं असते तर त्याच्या पोटात कळ येत असते, तर त्याच्याकरता त्या दूषित लोकांमुळं हे मेळावा घ्यावा लागला आम्हाला. कारण फार अडचणीच्या गोष्टीच्या काढल्या आम्ही, जवळ 14-15 महिने झाले. तर ह्या लोकांनी रिकाम्या आणि जातीभेद करून आपण जात दाखिलेली नाही किंवा OBCवाल्याने जात दाखिलेली नाही, जात कोणी दाखिली त्यांनी दाखिली. मग त्याच्यामुळं आता काय झालं, त्याच्या जात दाखिल्यामुळं प्रत्येक समाज जागृत झाला. असं नाही आज वंजारी जागृत झाले म्हणून, प्रत्येक SC ST Vadri कायकडे प्रत्येक समाज जागा झालेला आहे आणि प्रत्येक समाज स्वतःच्या समाजाला आवरायला लागलेला आता. कारण जे कळत नव्हतं हे यांनी लोकांना कळून दिलेलं आहे, त्याच्यामुळं ज्याचं त्याला त्याला त्याचं समाजाचं भवितव्य कळतं, ते बाकीच्याला.
काही वंजारी समाजातले काही नेते असतील, जसं की आता या अधिवेशन आणि विचारमंथन सोहळ्यादरम्यान असं देखील समजलं की धनंजय मुंडे असतील, अशा नेत्यांना काही टार्गेट छोट्या जातीचे म्हणून केलं गेलं, असं झालंय असं तुम्हाला वाटतं?
नाही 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 नाही, मला काय म्हणायचं, पैलवान बारीक असतो आणि एक पैलवान फार तगडा असतो 150 क्विंटलचा आणि एक 70 किलोचाच असतो, पण त्याची चलाखी, त्याची हुशारी, बुद्धी काम करते, त्याच्यामुळं तो 150 किलोवाल्याला पाडतो. हे कधी बी लक्षात धरा, बारीक गडी उंच गाड्याला कधी ऐकत नसतो. मग ते त्याच्यामुळं ते काय होत असतं, त्या उंचला काय वाटतं की बाबा माझी हाईट एवढी, माझं शरीर एवढं, माझा अपमान झाला, म्हणजे ह्या अपमानावर ते चलत असतो. तसं आम्ही अपमानावर चालणारे माणसं नाही, आम्ही न्यायरीतीने सरळ भावनेने चालणारे आणि समाजाचं, सगळ्या समाजाला धरून कार्य करणारे. आम्ही त्याच्यावानी प्रत्येक शब्दाला नाही की बा इकून तिकून यायचं यायचं महासमाज महासमाज आणि शेवटला म्हणायचं मराठा समाजाला कसं आरक्षण भेटत नाही. आणि कोण नको म्हणतंय? नको कोणीच म्हणत नाही. कुठला माणूस म्हणतो का तुला आरक्षण नको आहे? आपण उलट सपोर्ट केलेला आहे त्याला, पहिला केला ना आजच सपोर्टच आहे, आरक्षण समाजाला भेटावं. पण तू एका जातीला, दोन जातीला, छोट्या छोट्या जातीला टार्गेट तुम्ही का करता? काय आहे या जातीकडं?
असे विचार मंथन आणि वंजारी समाजाचे अधिवेशन मिनिमम वर्षातून एक तरी व्हायला पाहिजे असं वाटतं. अधिवेशन आणि विचार मंथन हा मेळावा असा वर्षातून एक वेळेस व्हायला पाहिजे असं वाटतं.
व्हायला पाहिजे ना. कशामुळे व्हायला पाहिजे की त्यांनी जसं समजा आज जवळजवळ 24 महिन्यापासून चाललेलं आहे, ते कवा म्हणतो मग समाज एक झाला आहे, आता मराठा समाज अमकं करीन तमकं करीन. तसं आमचं मत आहे की बाबा निदान जर समाज एक झाला आपला तर कुठंतरी बाकीच्या एखाद्या समाजाला सपोर्ट दिला तर ते बिचारायचं त्याचं भलं होईल, नाही आपलं झालं तर त्याचं तरी होईल निदान धनगर समाजाचं, माळी समाजाचं यायचं तरी भलं करून आम्ही, आमचं नाही झालं तर नका का व्हायना वंजाऱ्याचं, पण माळी समाजाचं धनगर समाजाचं भलं करू, त्याला सपोर्ट करू. ते म्हणतो 1.5% समाज आहे आपला, 1.5% त्याच्या पारड्यात टाकू, त्याचा 3% आमचा 1.5%, 4.5% जरी झाला तर बस झाला. मग आता त्याला काय करता, मोठ्याच्या नादी लागून थोडंच जमत असतं.
2 दिवसामध्ये बातम्या देखील पाहतोय, धनंजय मुंडे यांना परत मंत्रिपद दिलं जाऊ शकते अशी शक्यता देखील वर्तवली जाते, कारण की जे काही आरोप झाले होते कृषी मंत्री असताना त्यांना देखील त्या दरम्यान क्लीन चिट मिळालेली आणि जे आरोप करणारे जे होते त्यांना देखील न्यायालयाने दंड ठोठावण्यात आला.
आता आरोप झाले आणि हे सिद्ध करणं तुमचं माझं काम नाही, हे कायद्याचं काम आहे. आता कायद्याने जे काय दाखिलं सिद्ध करून बुवा हाय नाही काय ते कायद्याने दाखिलेलं आहे. आता दुसरा विषय पदाचा राहिला किंवा तुम्ही म्हणता धनंजयला डबल पद भेटावं, ज्याला करणं त्याला डर नसतीये, पापच मनात नाही आहे तर पुण्य करायची गरजच नाही. तुम्ही आधी पाप करायचं नंतर पुण्याच्या मागं लागायचं, गाय मारायची आणि पुन्हा म्हणायचं की कसं काय जिवंत व्हायना. आम्ही गाया मारीत नाहीत आणि जिवंत करीत नाहीत, हे धोरण आमचं आहे.
धन्यवाद. या पाहिला गेलं तर हे अधिवेशन आणि विचारमंथन मेळावा पार पडल्याच्या नंतर ओबीसी नेते Batule Baba यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या मेळाव्यादरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.